नमस्कार, मी पवार अभिजित, Mauli News परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. मनोज जरांगे पाटलांचे उपोषण 9व्या दिवशी स्थगित. सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील हे जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस असून त्यांची प्रकृती खालावत चालली होती. डॉक्टर आणि मराठा बांधवांच्या विनंतीनंतर मध्यरात्री जरांगे पाटील यांनी उपचार घेतले होते. त्यानंतर त्यांनी आज उपोषण स्थगित करणार असल्याची सुद्धा घोषणा केली आहे. उपोषणस्थळी मराठा बांधवांनी मोठी गर्दी केली असून जरांगेंना उपोषण सोडण्याची विनंती करताना महिलांचा आक्रोश सुद्धा पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलंय. आज प्रत्येक शिक्षक आणि पोलीस आरक्षणाची वाट बघतोय. आज कोणते क्षेत्र असं नाही की तो आरक्षणाची वाट बघत नाही. प्रत्येक क्षेत्रातील मराठा आज आरक्षणाची वाट बघत आहे. फडणवीस साहेब, आमचं एवढंच म्हणणं आहे, माझा गरीब मराठा आरक्षणाची वाट बघतोय. तुम्हाला संधी आहे, ही संधी वाया जाऊ देऊ नका. मी आता राजकीय भाषा बोलणार नाही आचारसंहितापर्यंत, पण तोपर्यंत आरक्षण दिलं नाही तर त्यानंतर मी तुम्हाला कोणाला सोडणार नाही. माझी भूमिका माझ्यासाठी नाही तर माझ्या समाजासाठी महत्त्वाची आहे. ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण द्या, अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. माणूस सलाईन घेतली तरी मरतो हे खरं आहे. तो केवळ 27 दिवस जगू शकतो. रात्री कलेक्टर साहेब, SP साहेब आले होते. मी तुम्हाला माझ्या वेदना दाखवत नाही, मात्र काल खूप त्रास झाला म्हणून त्या वेदना दिसल्या. मी हायकोर्टाचा सन्मान करतो. त्यांनी सांगितलं होतं सलाईन घ्या, म्हणून मी सलाईन घेतल्या. चिखलात इथं येणाऱ्या बांधवांचे हाल होत आहेत. एकट्या फडणवीस साहेबांसाठी 9 दिवसांचा कडक उपवास झाला आहे. निवडणुकीपर्यंत जर आरक्षण दिलं नाही तर सगळी निवडणूक बिघडवणार आहे. माझ्या स्वतःसाठी मी आंदोलने करीत नाही, असं ते म्हणाले. यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलंय. जर सरकारने आपल्या लेकराशी धोका केला तर तुम्ही आपल्या रक्ताच्या पोराशी धोका करू नका. पुन्हा पुन्हा त्यांना मतदान करून मोठं करू नका. हा जोड विनंती करतोय, नका पोराचं वाटोळं करू. जो श्रीमंत माणूस आपल्या गरीब मराठ्यासोबत असेल त्याला मदत करा. मायबाप मराठ्यांनो, आता भोळे राहू नका. आपलं ठरलंय तसं 20-20 लोकांच्या टीम तयार करा. आता माझं शरीर संपूर्ण संपलंय, मला 4-5 दिवसाच्या आरामाची गरज आहे. तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये येऊ नका, असे म्हणत जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करणार असल्याची सुद्धा घोषणा केली आहे. मनोज जरांगे पाटील ठीक 4 ते 5 वाजता उपोषण स्थगित करणार आहे.